नमस्कार, फास्ट अँड बेस्ट शेतकरी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या चॅनलवरून मी शेतीविषयक माहिती व इतर सर्वांना उपयुक्त अशी माहिती देत असतो. जर तुम्ही कोणतरी मला काहीतरी सुचवायचं असेल ते सुचवू शकताय. आज बऱ्याच अंशी ढगाळ हवामान म्हणजे सूर्यप्रकाशयुक्त वातावरण होणार आहे. आज सकाळी पाहायला गेलं तर थोडेसे ढग, पावसाळी ढग महाराष्ट्रात व दक्षिण भागात दिसले आणि उत्तर भागातून थंडगार वारे सुटणारे खारवटाचे ढग दिसलेत. आणि इकडे दक्षिण भागात पाहायला गेलं तर दक्षिण भागात एक कमी दाबाचे क्षेत्र आहे. दक्षिण श्रीलंकेच्या आसपासून एक सपोर्ट पट्टा दक्षिण कोपऱ्यात आलेला दिसत आहे. आणि ह्या आज जे दक्षिण भागातून जे कमी दाबाचं क्षेत्र चक्राकार स्थिती दिसत होते, दक्षिण टोकाला येऊन कन्याकुमारीच्या साईडला तिथे येऊन पोहोचलेली आहे. आणि दुसरी एक सिस्टम दोन तयार होत आहे, ते आग्नेय कोपऱ्यात, श्रीलंकेच्या साईडला आग्नेय कोपऱ्यात तयार होताना दिसत आहेत. आणि त्या बाजूने ढगांची परिस्थिती सुद्धा चांगली दिसत आहे. एकंदरीत काय, पावसाचा जोर हा दक्षिणेकडे आहे आणि दक्षिणेकडूनच पावसाचा जोर वाढत जाणार आहे. त्यामुळे इकडं आपल्या महाराष्ट्र, कर्नाटक उत्तर भागात थोडीशी ढगाळ हवामान स्थिती निर्माण होत आहे. तरी या ढगाची तेवढे कष्टाळू दिसत नाही. दक्षिणेकडंच पाहायला गेलं तर दक्षिणेकडे ढग, पावसाचे ढग दक्षिणेकडेच दिसत आहेत. ढगांचे बल म्हणजे बाष्पयुक्त ढग तिथं दिसत आहेत आणि पावसाचे ढगसुद्धा, पाऊससुद्धा तिकडं त्या दक्षिण कन्याकुमारी साईडला पडणार आहे, जोरात पडणार आहे, मुसळधार तिकडं पाऊस पडणार आहे. आणि दिवसभरातून वातावरण बघायला गेलं तर दिवसभरात वारा असल्यामुळे गारवा वाटेल. दुपारीपर्यंत गारवा वाटेल. दुपारनंतर थोडंसं 3-4च्या सुमारास वारा थोडासा स्तब्ध होईल, त्यामुळं उष्णता वाढेल. तर पावसाचा विचार करायला गेला तर पाऊस हा बळ्ळारी म्हणजे आपला कर्नाटकचा मध्य भाग धरून दक्षिण टोकापर्यंत पावसाची शक्यता वाटत आहे. दक्षिण टोकाला तर कोयंबतूर, तिरुचिरापल्ली हे साईडला आणि तिथून खाली दक्षिण टोकापर्यंत मुसळधार पाऊस आहे. बऱ्याच भागात पाऊस आज नाहीच आहे. तरी मित्रांनो, शेतीविषयकची माहिती आम्ही देतच असतो, तुम्ही सुचवू शकता काहीतरी. आणि जरी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. उद्याचा भाग पाहायला गेला तर उद्या असं मॉडेल दाखवत आहे की उद्या दिवस रात्रभर 12च्या पुढं किंवा जास्तीत जास्त म्हणजे 12च्या पुढे थंडगार वारे सुटणार आहेत. थंडी जाणवणार आहे, भरपूर प्रमाणात जर थंडी उद्या जाणवणार असं वाटत आहे. आणि सकाळी पहाटे पहाटे एक नवीन सिस्टीम तयार होताना दिसत आहे. अरबी समुद्रात एक ढगांची दाटी वाटत आहे. तिथे एक नवी सिस्टीम तयार होईल असा अंदाज आहे. ढगाची दाटी पण चांगली आहे, भरपूर प्रमाणात ढग आहेत आणि ढगांचा जो स्तब्धपणा बघायला गेला तर तो बऱ्यापैकी चांगला वाटत आहे. आणि इकडं बंगालच्या उपसागरामध्ये सुद्धा एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होताना दिसत आहे. मगाशी बोलल्याप्रमाणे ते दोन्ही जर तिथं इकडं कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रात आणि इकडं बंगालच्या उपसागरात तयार झालं तर परत पावसाची शक्यता, पावसाळी वातावरण होण्याची शक्यता वाटत आहे. उद्या शक्यतो ढगांचे पावसाचे ढग पाहायला गेले तर दक्षिण टोकाला तो वाटत आहेत. उत्तर भागातून किंवा महाराष्ट्र, कर्नाटक, मुंबई ह्या साईडला उंचावरचे ढग म्हणजे खारवट म्हणतो ना आपण, ते खारवट दिसणार आहेत आणि पावसाचे ढग शक्यतो नाहीच आहे. इकडं राजस्थानच्या साईडला, इकडं पाकिस्तान साईडला एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होत आहे. त्या क्षेत्रामुळे कदाचित वाऱ्याचा वेग वाढू शकतो आहे. पुढे जे पावसात रूपांतर होईल की नाही पुढं आपण आज ताजी अपडेट देतच राहू. दक्षिण टोकाला मात्र कोयंबतूर धरून खाली दक्षिण टोकाला पाऊस मुसळधार उद्या आहे. बळ्ळारी, अनंतपुरम म्हणजे कर्नाटकचा इकडं पूर्व भाग, दक्षिण भाग ह्या साईडला हलक्या पावसाची शक्यता उद्या वाटत आहे. चला तर मित्रांनो, असं जरी असलं तर आज उद्या स्थानिक वातावरण निर्माण होण्याची शक्यता पण दाट आहे. धन्यवाद.